रायगड DPDC बैठकीचं निमंत्रण नसल्याने शिवसेनेच्या आमदारांचा संताप, एकनाथ शिंदेंची पहिली प्रतिक्रिया. रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाचा वाद महायुतीत अजूनही कायम आहे. त्यातच आज मंगळवारी उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या दालनात रायगड जिल्ह्याची DPDC बैठक पार पडली. या बैठकीत राष्ट्रवादी ajitpawar गटाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी हजेरी लावली होती. मात्र या बैठकीला रायगड जिल्ह्यातील शिवसेनेचे मंत्री भरत गोगावले गैरहजर होते. तर शिवसेनेचे आमदार महेंद्र दळवी आणि महेंद्र थोरवे यांनी आम्हाला या बैठकीचे निमंत्रण देण्यात आले नव्हते असा दावा करत संताप व्यक्त केला. आता यावर उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे आणि याबाबत eknathshinde यांना विचारलं असता eknathshinde म्हणाले की ठीक आहे, आमदारांनी त्यांच्या भागातील ज्या काही सूचना असतील त्या त्यांनी द्याव्यात, त्या मी devendrafadnavis, अजितदादा हे अर्थसंकल्पात घेऊ असंही त्यांनी म्हटलं. तर आजच्या रायगडच्या जिल्हा नियोजनासंदर्भात बैठक झाली. पालकमंत्र्यांचा वाद देखील लवकर मिटेल असा देखील eknathshinde यांनी म्हटलेलं आहे.
वर चर्चा झाली आणि मुंबई शहर जे आता मुंबई एक आपली आर्थिक राजधानी आहे, इथं जगभरातले लोक येतात आणि या ठिकाणी म्हणून या मुंबई शहरातले जेव्हा मी DPDC एक जिल्हा नियोजनची बैठक घेतली तेव्हा अनेक आमदारांनी, सर्वच आमदारांनी काही सूचना केल्या होत्या. त्या सूचनांप्रमाणे मुंबईतली हॉस्पिटल असतील, मुंबईतली उद्यानं असतील, मुंबईतले रस्ते असतील, त्याचबरोबर जे नवीन काही आपले प्रकल्प आहेत या संदर्भ कोळीवाडे आहेत, कोळीवाड्यांचं डेव्हलपमेंट आहे आणि त्याचबरोबर आपले किल्ले आहेत काही मुंबईमध्ये, त्याचं रिस्टोरेशन झालं पाहिजे, हॉस्पिटलमध्ये सुविधा मिळाल्या पाहिजे, क्वालिटी सुविधा मिळाल्या पाहिजे आणि काही इक्विपमेंटची आवश्यकता आहे. तर अशा सर्वच चर्चा जिल्हा नियोजन बैठकीत झाल्या होत्या आणि त्या आजच्या या बैठकीमध्ये मी सर्व सविस्तरपणे अजितदादा आणि आमची चर्चा झाली आणि त्या संदर्भात आवश्यक तो निधी मी मुंबई शहर आणि ठाण्यासाठी जिल्ह्यासाठी ठेवण्याची मागणी केलेली आहे. आणि मला वाटतं ठाणे जिल्हा देखील मोठा जिल्हा आहे, 18 आमदार प्लस विधानसभा, 3-4 विधान परिषदचे आमदार, खासदार आणि एकंदरीत सगळ्यात मोठा जिल्हा असलेला, म्हणजे विभाजन पालघरचं व्हायच्या आधी 24 आमदार असलेला, त्या भागात देखील अनेक जे प्रकल्प आहेत, आरोग्य सुविधा आहे, शैक्षणिक सुविधा आहेत, म्हणजे मॉडेल स्कूल असेल, त्याचबरोबर स्मार्ट PSC असेल, याचं अपग्रेडेशन झालं पाहिजे आणि काही आपले पर्यटन क्षेत्र आहेत, पर्यटन स्थळं आहेत, त्याचं डेव्हलपमेंट झालं पाहिजे. या सर्वांवर आरोग्य, शिक्षण, टुरिझम आणि इतर इन्फ्रास्ट्रक्चर यावर जे पैसे आवश्यक आहेत त्याची देखील मागणी केलेली आहे. आणि नक्की मला वाटतं यामध्ये विकासासाठी कुठेही पैसे कमी पडणार नाहीत, एवढं मात्र या ठिकाणी सांगतो.
आज पालकमंत्र्याची बैठक नव्हती. रायगडचा जो आहे जिल्हा आणि नियोजन त्या संदर्भात बैठक झाली. पालकमंत्र्याचा वाद देखील लवकर मिटेल. ठीक आहे, काही आमदारांनी त्यांच्या ज्या काही भागातल्या सूचना असतील त्या त्यांनी द्याव्यात, त्याचाही अंतर्भाव मी आणि मुख्यमंत्री आणि अजितदादा फायनान्स मिनिस्टर आम्ही मिळून त्या आमदारांच्या सूचना, त्यांच्या भागातले जे काही प्रश्न आहेत ते देखील आम्ही त्याच्यामध्ये बजेटमध्ये घेऊ.
Bureau report, SBN Marathi, Raigad.